नमस्कार. आज मैदान होते चौधरवाडी या ठिकाणी आणि ते मैदान जे आहे ते ओपनचं मैदान भरते आणि त्या मैदानात एक सगळे टॉपचे बैल आलेले आहेत. एक थोडेसे टॉपचे जर सोडले तर मथुर सोडला तर बाकीचे सगळे टॉपचे बैल आहेत त्या मैदानात. नक्कीच आता या बैलगाडा मैदानामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. 1 नंबर गटामधून लखन आणि सर्जा हा घरचाच साज पळाला. लखन तो छत्रपती संभाजीनगरचा आहे आणि किशोर ड्रायव्हर त्याच्यावरती ड्रायव्हिंग करत होते. आणि लखन सगळ्यांना माहीत आहे काय स्पीडचा बैल आहे. त्याचा स्पीड या बैलगाडा क्षेत्रात खालून एवढं आहे की सगळ्यांना माहीत आहे काय पळाचा बैल आहे. गट क्रमांक 2मध्ये चांगली लढत झाली. भोळा शंकर आणि पिस्तूल ही गाडी 2 नंबर गटातून विजय झालेली आहे आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर उरुळी देवाची. 3 नंबरच्या गटामध्ये एक चांगली गाडी या बैलगाडा क्षेत्रात स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि सर्जासोबत पळाला हिंद केसरी कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्या गाडीवरती होते छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकर बसलेले. नक्कीच आठेल ड्रायव्हर का बसले नाहीत हे माहीत नाही, बसतील सेमीला किंवा फायनलला दिसतील ते. 4 नंबरला गौतम भैया काकडे यांचा गोविंदा हा बैल पळाला. नक्की चर्चेत आलाय तो बैल, सगळ्यांना माहीत आहे. एक पुण्यातलं मैदान होते म्हटल्यानंतर तो बैल तिथे आलाच. गोविंदानं गोल एक गट पास केलाय सुट्टा, त्याच्यावरती गाडीवरती ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर अभयची वाडीकर. 5 नंबरला बैल पळाला गटामध्ये जिंकलेला बॉम्ब या बैलाचं नाव आहे आणि त्याच्यासोबत जो बैल होता त्याचं नाव काय तिने पुकारलं आहे आणि ड्रायव्हरचं नाव होतं हर्ष ड्रायव्हर असं नाव होतं. 6 नंबरचा गाडीवरती जे ड्रायव्हर होते ते छोटा ड्रायव्हर होते आणि त्या गाडीवरती जी बैलं होती त्या बैलांचं नाव पुकारलेलं नव्हतं. 7-8 नंबरची गाडी, 7 नंबरचा निकाल पेंडिंग होता. 8 नंबरचा निकाल जो आहे तो भाऊ लक्षा लक्षा आणि त्याच्यावरती गाडी होती भोंग्या ड्रायव्हर हे ड्रायव्हर होते. 9 नंबरचा निकाल जो आहे तो पेंडिंगला होता. 10 नंबरचा जो निकाल आहे गट पास केलेला लकी शेट आणि लक्षा या गाडीवरती ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकर. 11 गटामध्ये एक गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली, संग्राम आणि गुरुची गाडी आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर. 12चा निकाल जो होता तो बैलांची नावही काही पुकारली नाहीत, परंतु बैलांच्या जी गाडीवरती बसले ड्रायव्हर अतुल ड्रायव्हर त्यांचं नाव होतं. 13चा निकाल जो होता तो पेंडिंग होता. 14चा निकाल जो आहे ती गाडी समानमध्ये उतरली आणि त्या समान 2 गाड्या आहेत त्यात गाड्यांना निकाल देण्यात आलेला होता. नक्कीच हरण्या आणि देवाबाई ही जोडी होती आणि मल्हार आणि कॉकटेल या दोघात समान निकाल दिलेला आहे. त्याच्या गाडीवरती होते हरण्या देवाबाईच्या भैया ड्रायव्हर होते आणि मल्हार आणि कॉकटेलच्या गाडीवरती होते ड्रायव्हर बंटी ड्रायव्हर. 15मध्ये सगळ्यांचा लाडका बैल या बैलगाडा क्षेत्रातला दशम हिंद एकदशम हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासुर आणि बकासूर सोबत पळाला त्यांचाच घरचा साज विराट, जो मोहिल शेठ धुमाळ यांच्या नियोजनात पळतो आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकर. 16 नंबरला पळाला तोच हरण्या आणि हरण्यासोबत पळाला सरपंच, गाडीवरती ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर. 17 गटमध्ये बावधनकरांचा लक्षा पळाला आणि लक्षासोबत कोण पळालं हे माहीत नाही आहे, परंतु चित्रा चित्रा हा ड्रायव्हरचं नाव आहे, यांनी गाडी गटपास काढला. 18 नंबरच्या गटामध्ये एक चांगली लढत बघायला मिळाली आणि त्या 18 गटात सोन्या 2211 आणि 5G हा बैल पळाला आणि ड्रायव्हरचं नाव काही पुकारलं नव्हतं. गट क्रमांक 19मध्ये जिंकलेली गाडी आहे बगीरा आणि वीर आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते भैया. 20 गटात गाडी पळाली सिकंदर 8181 आणि गाडी चांगलीच पळाली, गाडी सुट्टा पब्लिकनं गाडी पळाली आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते अटील ड्रायव्हर तामखाडा. गट क्रमांक 21मध्ये बैलांची नावे काही पुकारली नाहीत, त्या गाडीच्या ड्रायव्हर होते भिंगरी ड्रायव्हर. 22चा निकाल जो आहे तो पेंडिंगला होता. 23चा जो निकाल आहे त्या गाडीवरती होते शुभम ड्रायव्हर, परंतु बैलांची नावे जी आहेत ती पुकारली नव्हती. 24 नंबर गटामध्ये गावठी जुगार असं बैलांची नावं पुकारली, त्यांनी नावं का पुकारत नव्हती हे माहीत नाही, कारण की त्यांना बैल एवढे माहीत नाही. ती नक्कीच एक अनुभवी समालोचक ठेवायला पाहिजे होतं त्यांनी मैदानात, कारण की कसं होतं, नवीन जे चेहरे असतात त्यांना एवढं बैल माहीत नसतात, त्याच्यामुळे मग निकाल पेंडिंगला राहतो, मजा येत नाही मैदान बघायला. नक्कीच याची चूक दुरुस्त करावी. आणि 24व्या गटात जी गाडी पळालेली गावठी जुगार, त्या गाडीवरती ड्रायव्हर होते बाळा ड्रायव्हर. गट क्रमांक 25मध्ये चांगली गाडी पळाली राणा आणि कान्हा, या गाडीवरती ड्रायव्हर होते प्रज्वल ड्रायव्हर. 26मध्ये एक सुंदर गाडी पळाली, परंतु 26चा निकाल जो आहे तो समान होता, त्याच्यामुळे ती निकाल पेंडिंग ठेवण्यात आलेला आहे. 27मध्ये चांगली गाडी पळाली गरुड आणि वजीरची, त्यावर होते ढवळदादा ड्रायव्हर होते. 28मध्ये एक चांगली गाडी पळाली फायरची, फायरच्या सोबत कोण पळाला हे पेंडिंगला होतं, म्हणजे सांगितलं नव्हतं आणि ड्रायव्हरचं नावसुद्धा त्यांना माहीत नव्हतं. बघा मग की समालोचक आहेत का कोण आहेत. 29चा निकाल तसाच, गाडी गटपास काढला परंतु त्यांनी नावच पुकारलं नाही, ड्रायव्हरचं सुद्धा नाव नाही पुकारलं. आणि 30 नंबरचा जो बैल आहे तो त्याचं नाव आहे दगड आणि त्याच्यावरती त्याच्यासोबत कोण होता बैल त्याच्यासोबत माहीत नाही, पुकारलं नव्हतं आणि ड्रायव्हरचं सुद्धा नाव नाही पुकारलं. नक्कीच हे होते 1 ते 30 गट ज्यांनी सेमीसाठी पात्र झाले गट पास करून आणि 1 ते 30मध्ये आणि गट आहेत टोटल मैदानामध्ये 92. बघूया कोण बाजी मारतोय. आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ येईल 31 ते 60च्या दरम्यान. धन्यवाद.